मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी माधवरावपाटील जवळगावकर, माजी आमदार हदगाव येथे लोकहित न्यूज चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या मी खूप शुभेच्छा देतो. या चॅनलच्या माध्यमातून जे गेल्या वर्ष दोन वर्षापासून जे त्यांचं कार्य आहे, अतिशय लोकांच्या गरजा, लोकांच्या ज्या काही समस्या आहेत ते निर्भीडपणे त्या ठिकाणी मांडण्याचं काम लोकहित चॅनलच्या माध्यमातून केलं जाते. मी या चॅनलला खूप मनापासून शुभेच्छा देतो.